आपल्याला काही गोष्टी अडचणीच्या आहेत. पण मी मंगेश गंगाराम जोशी, 51 तवली पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टी शिवसेना RPI या युतीतर्फे मी उभा आहे.
एखाद्या निवडणुकीला तुम्ही उभे आहात, तर काय एखादे प्रश्न आहेत जनतेसमोर जात आहे, नेमके प्रश्न काय?
जनतेसमोर मी जो ज्या पंचायत समितीसाठी जी निवडणूक लढवतोय त्या माझ्या ज्या अखत्यारीत छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात, ग्रामीण भागातील मूलभूत सुविधा, रस्ते असतील, छोट्या पाण्याची समस्या असतील, छोट्या आरोग्याच्या समस्या असतील, ते छोटे छोटे पंचायत समिती तर्फे ज्या सोडवणाऱ्या जाणाऱ्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी सोडवाव्या अशी लोकांची मागणी.
या ठिकाणचा विकास झाला नाही असं म्हणायचं तुम्हाला?
झाला नाही असं म्हणता येणार नाही, पण काही गावामध्ये काही ठिकाणी आणि काही प्रमाणात विकास अजून करणं आवश्यक आहे.
याला जबाबदार कोण?
जबाबदार असं कोण ठरवता येणार नाही.
नाही जबाबदार.
निवडणुकीत तुम्ही विकासाचा कोणता संकल्प घेऊन जाता?
मी पंचायत समितीमध्ये एक मूळ रोजगार हा विषय आहे. आमच्याकडे या भागात टुरिझम चांगल्या प्रकारची भागांमध्ये टुरिझम जो विषय आहे हा विषय टुरिझमसाठी जे मुंबईत मुलं जातात त्यांना आता होमस्टे इतर गोष्टी आहेत ते करू शकतात, इतर दुग्ध व्यवसाय करू शकतात. अशा मुलांना कन्व्हिन्स करून पण शक्यतो तुम्ही ग्रामीण भागात राहून, जसं मी उदाहरणार्थ मी राहिलोय, मी इथं ॲग्रो टुरिझम चालू केलं, मी अनेक लोकांना रोजगार देतो, असं तुम्ही आपण ॲग्रो टुरिझम करा, वेगळे छोटे लघुउद्योग करा, तर त्यातून लोकांना रोजगार निर्मिती होईल, हा मुख्य उद्देश आहे.
आपल्याकडे चांगला समुद्र किनारी आहे, निसर्ग सौंदर्य खूप चांगलं आहे. मुळात तुम्ही आता टुरिझमचा मुद्दा उपस्थित केला होता. तर टुरिझमची अशी शोकांतिका होती की बाहेरून आपले लोक येतात, राहायची व्यवस्था होत नाही, शूटिंगसाठी चित्रपट वगैरे येतात पण त्यांना हॉटेल्स मिळत नाही. काय करायचं?
नाही, आपल्याला काही गोष्टी अडचणीच्या आहेत, पण त्यातून अनेक गोष्टी प्रयत्नात आहेत, जेणेकरून आपल्या इकडे आता सुद्धा समुद्र ब्ल्यू फ्लॅगचा एक आपल्याकडे चालू आहे विषय. त्यासाठी ज्या गोष्टी आवश्यक आहेत ते शासनाबरोबर करण्यासाठी प्रयत्न करा आवश्यक आहे, करणं आवश्यक आहे. अनेक गोष्टींची कमतरता ही वस्तुस्थिती आहे. पर्यटकांना एक दिवस राहिल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय बघावं ही अडचण आहे. त्यामुळे एखादा पर्यटक 2 ते 3 दिवस राहिला तर त्याला तिसऱ्या चौथ्या दिवशी काय आपण ज्यादा त्याला राहण्यासाठी काय सुविधा करू शकतो, ही सगळ्या मिळून एकत्र येऊन काम करणं गरजेचं आहे.
टुरिझमच्या बाबतीमध्ये आपल्या कोकणाचे नेते कमी पडले असं म्हणायचं का?
कमी नेते असं कमी म्हणणं, काही गोष्टीत जो टुरिझम करतो त्याची मानसिकता काय, आपण कुठं पुढे जायला पाहिजे, डेअरिंग पाहिजे आणि त्यासाठी पाठपुरावा पाहिजे. त्या पाठपुरावा झाला तर तो विषय होतो, कोणताही पाठपुरावाशिवाय विषय होत नाही.
एखादी पंचायत समितीमध्ये तुम्ही आहात, मतदाराकडे जाताय, वाडी वाडी ते फिरताय, काय प्रश्न समोर येत आहे?
लोकांचे काही प्रश्न असतात, पाण्याचे प्रश्न आहेत. थोडं आमचा हा माझा मतदारसंघ हा इतर 15 बूथ आहेत, एकदम पूर्ण ग्रामीण भागातील, काही 1-2 बूथ सोडले तर पूर्ण ग्रामीण भागातील आहे. त्यामुळे रस्ते, पाकाड्या ह्या गोष्टीची जादा मागणी आहे, म्हणजे कराव्यात असा विषय आहे.
समोरचा उमेदवार तुल्यबल आहे असं म्हटलं तर कसं पाहता त्या उमेदवार?
आपण उमेदवारावर तुल्यबल कोण कोण आहे कसं आहे पेक्षा आपण आपल्या जनतेसाठी काम करायचं. आपलं आपण चांगले कसे आहेत, आपण कसं काम करू शकतो हे जनतेसमोर सांगा. मी 10 वर्ष स्वतः सरपंच होतो गावचा, माझी मिसेस 10 वर्ष सरपंच होती. मला प्रशासनाचा माहिती आहे, मी सहकारमध्ये काम केलं आहे, मी एज्युकेशन संस्थेमध्ये 17-18 वर्ष काम करतोय. त्यामुळं इथले जे प्रश्न आहेत याची मला जाण आहे, हा, आणि ते सोडवण्यासाठी कोणते प्रयत्न करायला पाहिजेत ह्यासाठीच आपण यासाठी पंचायत समितीत आपण निवडणूक लढावी असं मी निर्णय घेतला.
खाड्यान खाड्यावर राज्य
तुमचे स्वतःचे यापूर्वीचे सामाजिक कार्य काय आहे ते लोकांकडे तुम्ही घेऊन जातात?
मी जसं सांगितलं, सरपंच पद होतो मी, या भागातली एक आमची संस्था होती, सहकारी संस्था, एज्युकेशन संस्था आहे. या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अनेक अनेक प्रकारच्या छोटे मोठे मदत असू दे, या गोष्टी जसं करत आलो त्यासाठी लोकांची मागणी होती. अनेक वर्षापासून मी निवडणूक लढवावी अशी मागणी होती, पण आता मला माननीय नातू साहेबांनी संधी दिली. त्या संधीचं सोनं करून आपण लोकांपर्यंत जाऊन लोकांना जास्तीत जास्त कसा फायदा होईल आपल्या पदाचा यासाठी प्रयत्न
मतदारांना
निवडणुकीमध्ये दोन फॅक्टर दिसतात. एक तर समाजावरती निवडणूक केली जाते, आपण पाहतो कुणबी समाज, मराठा समाज, आणि दुसरी गोष्ट जनशक्ती धनशक्ती. काय सांगा
करतो. माझ्या ह्या भागात तरी मला कुठल्याही समाजाचा इफेक्ट जाणवत नाही. आपण संपर्क कसा करतो हे समाज फॅक्टर म्हणजे आपण तयार केलेला विषय आहे, पण वस्तुस्थिती अशी नाही की जी लोक काम करतात, जी लोकांपर्यंत सतत संपर्कात असतात, त्यांच्या पाठी लोक राहतात असा माझा अनुभव
ते उबाठाची आणि मनसेची मोठी ताकद समोर दिसून येते. भास्कर शेठ जाधव स्वतः प्रचारसभा घेतात, काय सांगा?
आहे. ताकद प्रत्येकजण आपला आपला पक्ष वाढवण्यासाठी, आपली ताकद उभारण्यासाठी आणि आपला उमेदवार निवडून येण्यासाठी सतत प्रयत्न करत असतात. तसंच आम्ही सुद्धा आम्ही जी कामं केलेली आहेत, आमच्या जे योजना आहेत सर केंद्र शासनाच्या, राज्य शासनाच्या, आपण एकत्र जिल्हा परिषद आली, पंचायत समिती आपल्या ताब्यामध्ये आली, आम्ही इथे सदस्य आहोत, तर जी चेंज आहे वरपासून जाईल तर निधी आणण्यासाठी एक खूप चांगले प्रयत्न होऊ शकतो. यासाठी आपण लोकांपर्यंत जातो, आम्हाला निवडून द्यायसाठी आम्ही सांगतो.
वरती सरकार आपलं आहे, वरती सरकार आपलं आहे, आता खाली पण सरकार आपलं आलं
नक्की येणार.
का म्हणून तुम्हाला मतदारांनी मतदान करावं?
ही जनता ठरवत असते, जनता ठरवत असते. जनताने माहिती आहे की कोण आपल्याला उपयोगी पडायला पाहिजे, पडतोय, आपल्याला वेळेला कोण धावून जातोय, हा माणूस त्याचं चारित्र्य कसं आहे, या अनेक गोष्टी लोक जशी लोक अनेक प्रकारचे असतात आणि लोक बघत असतात. लोक मतदार हा सुज्ञ झालाय आता, पूर्वीसारखा राहिलेला नाही. त्यामुळं लोक ठरवतात कोण चांगलं कोण वाईट, कोणाला निवडून द्यायला पाहिजे.
मतदारांना काय आवाहन कराल?
मतदार आवाहन करेल की आपण योग्य आपला विकास करण्यासाठी, आपल्या ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी पंचायत समितीतले जे छोटे छोटे जे विषय आहेत ते आपले सोडवण्यासाठी मला कमळ या निशाणी समोरचं बटन दाबून मला भरघोस मताने विजय करा असं सांगेन.